तिथं परत ना भरलं.
होय ना? हां,
पप्पानं एक पाटी तिथं ठेसकावून पालतं केलं, ते भरलं.
काय सांगते
आणि आणि आता हे आता आ- आता आता हे पालतं करून पोत्यावर ठेवलेलं गेलं.
मग आमच्या आमच्या आईला किती त्रास, किती त्रास बारक्या ही असं आहे. आमच्या मम्मीला किती त्रास आहे ले, असं आहे वहिनी.
आज
हा, मम्मीला किती त्रास आहे. तुला त्रास आहे?
उपवास असल्यामुळे झाला असेल तसं.
हाय guys, good morning, welcome to my new blog.
काय करतोयस काय करतोयस? हा, आवर पटकी नाही. किती वाजले? किती वाजले? किती वाजले कवळे?
सात वाजले सात वाजता झाले असतात.
हा, बघ इकडे
चहा पिऊया चला.
कामाचं बघू.
एकामेकाला तंडत बसूया.
येस बॉस,
चहा पिया, माप काढत बसा.
आणि मापा काढूया. वहिनीचं काम तसलं असतंय.
वहिनीच नाही आले आल्या तुम्ही काम घरात माणूस काम करतो कुत्र्या त्याचा सिनुटा दोघ जण घालवता.
कोण
अ, माझे.
साहेब जायचं? झाली का झोप? झाली? मग जाऊया का? जाऊया. कधी तर नको म्हण, कधीतरी आशीर्वाद. आज आज आशीर्वाद. सुखी सुखी राहा, सुखी. चला जाऊया. शेपूट हलवी. मॉर्निंग वॉकिंग जोरदार चालू झालेली आहे. समोरून कोणतरी येत आहे. ऐ शपथ, पप्पा आले बघ्या. पप्पा पप्पा आपला आलेला आहे, बघू शकता. आज तर काय बघ्या रिॲक्शन देतोय का नाही काय माहीत. पोपटच पोपट करतोय पप्पांचा. हे अजून वासच घेतोय. अरे बापरे. चला, जंगल आहे, जंगल, मिनी जंगल. आज पण बघ्यानं पोपट केलेला आहे जोरदार. रिॲक्शन बघितला पण नाही. वा, बाहेर असली की सुट्टी नाही बघ्या, आणि घरी गेल्यावर मग बुट्टी नाही. चला जाऊ आता, ह्याला फिरू पटकन, काम आहे, काम करू. लोड वाढलाय जरा. चला ये बघा. अरे बापरा, हा पण फिरला पाठ. हो गेट
जाते की मी. चल मी चालली, चल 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 जाते, चल चल मी चालली बघ.
तिकडं कोण आहे? इकडेच आहे. हा वेल्लो वेल्लो पेलो
मी जाते, मी जाते.
हे होऊन गेले हो.
काय
सर्व्हिसिंग काय सांगताय?
सर्व्हिसिंग चौऱ्याहत्तर आठशे, इथं पंच्याहत्तर आठशे झाले.
जाते जाते.
एक हजार किलोमीटर झाले.
एक्स्ट्रा.
बाय बाई.
पहिलीच वेळ असेल तुमची.
पहिलीच वेळ आहे. काय राहते इंजिन गाडी राहणार आहे असं सांगायची.
आता उद्याला दादा जयंती करा.
वर जाते.
अवघड आहे. गाड्या कशा नाही.
चला बघू काय होत ते होईल.
तिथं डिव्यांचीच नाही का?
त्यांचं एकच फिक्स असते.
एकच मिस्त्री, एकच डॉक्टर, एकच एकच पंप असं असते. सतरा पंप होते कधी.
चल पवन, पवन चल.
लय झाले. एवढं कसं काय ब- झालं? एवढं बघितलंच नाही कसं काय?
दादानं बघितलं नाही. दादाचं काम म्हणजे पप्पा
आठ वाजून गेले इथंच.
आठ वाजे तुझ्या आठ वाजे घोटाळा झाला तर कोण बघणार आहे?
बसाय पाहिजे पप्पा दादाला नुसतं बसाय पाहिजे.
मग
मी बघेल राहते, मला आठवण झाली.
तिथंच बघायचं.
आणि आणि दुसरी कोणाची जर आणली तरी ते असं पुरणार नाही असं आहे. आणि सांगायचं आहे लई झालं गाडी गावरे.
हसायला काय?
टेन्शन टेन्शन आलं.
हसायला काय झालं? हा, इथं काय कचरा टाकाय?
आता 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 पप्पा गेला ना, तुझी बाजू धरते बघ.
कचरा टाकाय
लय हुशार प्राणी
हुशार आहे ते.
बड़ा हरामी हो बेटा.
वहिनी म्हणजे चालू चीज आहे.
गाडी एवढं कधीच इंजन आज सांगायचं.
ते उचलून द्या मला. ठेवा, थांबा, चला. हे ते तिकडे काय चालू आहे त्याचं? गेला बच्ची कंपनी आलेलं आहे दुकानामध्ये आता. पटापटा साडेआठ वाजले गेलेले आहेत. चला साफसफाई करू पटकन. त्याच्या पप्पांचं चाललेलं आहे सामान नीट नीट घे. सामान भरपूर माल आणलेला आहे मी आता सध्या, पाणी बिणी गरमीचं जरा. तर चला थोड्या वेळानं दाखवतो. चला जेऊया पहिला. आज आहे भाजी कारल्याची पण आहे आणि स्पेशल गाय शाबूची खिचडी चपाती खाली. सुरू करू खाऊ आणि मग तुम्हाला परत भेटू. मी आलो तर बघतो तर काय यांची गहूची भराभरी सुरू आहे. वहिनीचं बादलीनं काम सुरू आहे आणि बघ्याचं पाठीचं काम सुरू आहे. वहिनीचं कामच असं असते हो. हे तुम्ही का दिला त्या तोंडात बाटली?
मग त्याच्या त्याने घेतलं.
ते तोंडावर पांढरं बघा काय तर लागलं, वरनं चिमणी गेलेली दिसते.
हा थांब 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 थांब, पाट्या ना.
काठी घे की.
केसरी पाटी कुठं?
ठीक आहे, त्या तोंडात दिसत नाही केसरी कुठं आहे. वा दे ए, इकडे सोकाडे द्या इकडे काठी. सोड सोड सोड.
किती पाठी?
त्या गराळाचं सगळ्या ही
ती द्या, ती द्या चांगली हिरवी हिरवी पाटी नाही.
ते ठेवू, दात लागते.
गराळ चांगला असते, गराळ चांगला आहे का?
चांगलं असतंय.
काप आबाक आबाक.
सोडा, वडा वता.
माकड तोंडी पाठीत टाकला पायावर जोरात लागलं जोरात.
गराळाचं वीस आहे त्यांचं घराळाच असते.
चला मॅडम जर थकलेले आहेत, वहिनीने आणि पप्पांनी एवढा त्रास दिलाय मम्मीला आमच्या की विचारू नका.
हा मग पप्पाला दिला त्रास,
ए ए ए बघ्या
पप्पाला दिला का पप्पाने दिला त्यांना?
हो नाही खेळत आज, आज मी तुझ्याशी खेळणार नाही.
चार पायला गाव झालं की.
चला केलं पप्पाने. अरे अरे अरे
गाव आहेत थोडं.
लुंग्या लुंग्या सगळ्या होत्या.
काय ते
तिथे गेलता कशाला पप्पा तुम्हाला?
ठीक आहे, नको का हे तसंच ठेवायचं का?
हे पप्पाने काम केलेलं वाढव. चला बघायला लागल्यात भुका.
तसंच ठेवायचं का आता? अरे बापरे, झाले ना, झाडलीत ना.
हे बघ. हो हो गप, रडू नको रडू नको. चला चला आज जाऊया.
काम करते ती पण मला भरायला होते ती.
काय झालं?
ती काम करते ती अशी लागली का इट आणि मला काम डबल तीस राबावं लागतंय.
मग काय, पप्पांचं काम तसं असते का? बसून काय असलं तर सांगा जा दोघांना पण. हे दोघं सासू सासरा आणि सून.
पण बारडी एकीनं पालती गेली तिथं.
होय ना?
परत ना भरलं.
हा.
पप्पानं एक पाटी तिथं ठेसकावून पालत केलं.
काय सांगते?
ते भरलं. आणि आता ही आता
मग आमच्या आमच्या आईला किती त्रास, किती त्रास बाकी
आता ही पालत करून पोत्यावर ठेवलेली.
उपास आहे उपास, महाशिवरात्र आहे.
आमच्या मम्मीला किती त्रास आहे.
लक्षात राहू द्या.
ले असं आहे वहिनी.
महाशिवरात्री चक्कर आली.
हो मम्मीला किती त्रास आहे. तुला त्रास आहे?
उपवास असल्यामुळे झाला असेल तो.
बर, ह्याला पण त्रास आहे. हे बघा दोघं बसलं तिथं निवांत आणि मम्मीला करायला लावा लागलं.
तुमच्या गेलंय ना आम्ही.
हे तिसरंच आणि तुमच्यावर गेलोय आणि आमच्यावर गेलोय.
हे साखरेच ठिकाण पप्पा.
चला फ्रेश होऊ आता. आज वहिनीची आवडतीच आहे शाबूची खिचडी आणि राजगिरा लाडू स्पेशल.
हे घे.
दादाला कसलंच
सुरू करूया. आज हे तोंडात पाणी सुटायला आले वहिनीच्या, कंट्रोल होईना.
एवढं असताना अजून म्हणताय.
चला खाऊया.
दादाच काम आहे.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.